नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रात्र ही फक्त विश्रांतीची वेळ नाही, ही वेळ आहे ऊर्जेच्या बदलाची. जेव्हा संपूर्ण घरातील सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा हालचाल करत असते आणि अशा वेळी आपण नकळत काही चुका करतो ज्या आपल्या आयुष्यातून सुख, शांती आणि लक्ष्मीला दूर नेतात. चला तर मग जाणून घेऊ काय ते चुका. अशा सात चुका ज्या रात्री कधी करू नयेत. नंबर एक, रात्री देवघरात दिवा विझवणे. रात्री देवघरातील दिवा विझवणे हे अशुभ मानले जाते, कारण दिवा म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे लक्ष्मीचे प्रतीक. दिवा विझवला की घरातील सकारात्मकता ऊर्जा कमी होते. म्हणून शक्य असेल तर देवघरात छोटासा दीप संपूर्ण रात्र जळू द्या. नंबर दोन, अन्न वाया घालवणे. रात्रीच्या वेळी उरलेलं अन्न फेकणं किंवा नाल्यात टाकणं ही मोठी चूक आहे. अन्न म्हणजे अन्न देवता, त्यांचा अपमान केल्याने लक्ष्मी नाराज होते आणि हळूहळू घरात आर्थिक अडचणी निर्माण होतात. म्हणून उरलेलं अन्न पुढच्या दिवशी पक्ष्यांना, गायींना किंवा गरजूंना द्या. नंबर तीन, रात्री झाडू लावणे. रात्री झाडू लावल्याने लक्ष्मी घर सोडून जाते असं शास्त्र सांगतं, कारण झाडू ही लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि रात्री ती वा वापरणं म्हणजे समृद्धीला बाहेर ढकलणं. सकाळी स्वच्छता करा, पण रात्री नाही. नंबर चार, बंद पडलेलं घड्याळ ठेवणं. रात्री झोपताना घरात बंद घड्याळ ठेवू नका. वेळ थांबली म्हणजे प्रगती थांबली असं मानलं जातं. बंद घड्याळ म्हणजे घरात अडकलेली ऊर्जा. ते दुरुस्त करा किंवा बाजूला काढून ठेवा. नंबर पाच, आरशासमोर झोपणे. रात्री आरशासमोर झोपल्याने तुमची ऊर्जा परत तुमच्यावर प्रतिबिंबित होते. हे मानसिक अस्वस्थता आणि नकारात्मकता वाढवतं. म्हणून आरशावर कपडा टाका किंवा पडदा लावा. नंबर सहा, पलंगावर जोडे किंवा घाण ठेवणे. बऱ्याच जणांना सवय असते पलंगाखाली चप्पल ठेवण्याची, पण लक्ष्मीला स्वच्छ प्रिय आहे. पलंगाभोवती घाण, धूळ, जुनी वस्तू ठेवल्यास ती ऊर्जा अडकते. रोज रात्री झोपण्या अगोदर पलंगाभोवती स्वच्छ करा. नंबर सात, वादविवाद किंवा रागाने झोपणे. रात्री रागाने झोपल्याने घरात नकारात्मक तरंग निर्माण होतात. लक्ष्मी सुखात शांतीत नांदते. राग, दुःख, वाद हे सर्व तिला दूर नेतात. म्हणून झोपण्याआधी माफी मागा, शांत राहा आणि देवाचे आभार माना.
लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी सोनं लागत नाही, फक्त स्वच्छता, श्रद्धा आणि सकारात्मक विचार लागतो. यात सात चुका टाळा आणि बघा तुमचं घरही कसं शांत, सुंदर आणि समृद्ध बनतं. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण ज्ञान वाटलं की लक्ष्मी वाढते.